मित्रांनो, मी ओमकार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या एवढे दिवस व्हिडिओ येत नव्हत्या, त्याच्या मागचं कारण असं म्हणजे पाऊस खूप पडत होता. तुम्ही बघितलं असालच न्यूजमध्ये. आता मी तुम्हाला आज घेऊन जाणार आहे पहिला आमच्या मामाच्या गावाला. मी तुम्हाला दाखवेनच. आणि आपल्यासोबत आज अरविंद आहे, आम्हाला दाखवतो तुम्हाला एक मिनिट. हा बघा मित्रांनो, आत्याचा मुलगा. तुम्ही याला पहिला ब्लॉगमध्ये बघितला असाल, जेव्हा आपण गेलो होतो बघा आत्याकडे भात लावायला. हा आत्याचा मुलगा. तर आम्ही जातोय, ते म्हणजे मागाशी लाईव्हला होता तो, त्या तेव्हा तुम्हाला बोलला की आपण जाऊया कुठेतरी फिरायला, म्हणून बोललो चला जाऊया. मला पण व्हिडिओ शूट करायची होती म्हणून आम्ही आता जातोय. पहिला निळवण्यात जाऊया, मग तिथून मग आपण आपेड्यात जाऊया. मित्रांनो, पहिला आपण दादाकडे जाऊया. तो बोला अरविंद दादाला भेटू आणि मग आपण जाऊया. पहिला दादाला भेटू आणि मग जाऊ पुढे आपण.
कोल्हापूरला मग व्हिडिओ केली होती, ठेवली होती बघा तिथं.
हे बघा मित्रांनो, मुंबई गोवा हायवे पूर्ण भिजलाय, तुम्हाला दिसत असेल. आणि वरती वातावरण पण झालंय पावसाचा. पाऊस पडला तरी आपल्याला काही टेन्शन नाही आता, कारण आपण गाडीत आहोत. हे बघा, आता दादाकडे जातो पहिला पण. हे बघा
काय तो रुक्मिणी तर दिसताना वाटेल ती.
तर मित्रांनो, हे बघा दादा दोन स्टिंग पाहिजे होते, दोन स्टिंग आता घेतले आम्ही. त्याला स्टिंग देतो आणि आम्ही जातो दोघ जण. बाकी हे बघा विठ्ठल रुक्मिणी गणपती वगैरे कसं लावलं मस्तपैकी अरविंदने. हा बघा मित्रांनो, the hidden Hindu घेऊन आलाय मोठा भाऊ आपला आहे. बघा त्याला दोन स्टिंग पाहिजे होते, ते स्टिंग दिले आहो.
आता कुठं होतोयस?
आता मी जातोय आपेड्यात पहिला. आणि हे बघा मामा, यांना ओळखता का कोण? मी यांना ओळखतो. हे बघा सगळी मंडळी. हा हा काय अरविंदची गाडीत आहे बघा, आम्ही जातोय आता. तर मित्रांनो, दादाला आता स्टिंग दिले आम्ही, आता मी जातोय पुढे. पहिला निळवण्यात जाऊया, निळवण्याच्या नंतर मग आपण आपेड्यात जाऊया. सिनेमॅटिक घ्यायचे आपेड्याचे, ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती म्हणजे पेजवरती भेटतील बघायला Instragram, आणि सोबत ब्लॉग पण भेटेल. मित्रांनो, हा रस्ता तुम्हाला माहिती असेल, आपण पहिले एकदा आलो होतो म्हणजे ब्लॉग शूट करायला. हे बघा, आणि पाणी किती आहे ते तुम्हाला दाखवतो मी आता. एवढं पाणी नाही आहे शक्यतो, पाणी बघा खूप पाणी वाढलं आहे नदीला पण. हा ब्रिज तुम्हाला आठवत असेल आपल्या रील्स मध्ये आहे. हे बघा, हा पाणी बघा किती वाढला आहे नदीला. हे बघा मित्रांनो, आताच्या मुलगाला बघा, त्याला आयफोन पाहिजे ब्लॉग शूट करायला. मला तुम्ही सांगा, आयफोन वरती आयफोनच पाहिजे का ब्लॉग शूट करायला? अँड्रॉइड वरती होऊ शकत नाही काय? होऊ शकतं का नाही? तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या तुम्हाला आयफोन पाहिजे ब्लॉग शूट करायला.
आणि आम्ही आता इथं आलो ना, हा बघा व्ह्यू पूर्ण ब्रिज आहे हा दाखवतो. आणि तुम्हाला ट्रेन पण आता आली नसेल तर ट्रेन पण दाखवतो मी तुम्हाला, म्हणजे ट्रेनची पटरी आहे ती दाखवतो. आणि हा तुम्हाला लक्षात असेल I think असं मला वाटतंय, कारण आपण रील्समध्ये टाकला होता बघा माझे गावमध्ये, त्याच्यामध्ये हे आहे. अरविंद मागून येते, हे बघा मला दाखवतो इथून बॅक साईडच्या कॅमेरा करून. हे बघा मित्रांनो रेल्वेची पटरी आणि आजूबाजूला पूर्ण हिरवंगार आहे सगळीकडे. हे बघा इकडे पूर्ण हिरवंगार आहे. हे बघा आम्ही आता इथून आलो आहे. इकडून पण यायला रोड होता आपल्याला ह्या साईडनी, पण अरविंदनी गाडी इकडून टाकलं, मग आम्ही इकडून आलो. आता जाऊया पुढे, चला. तर मित्रांनो निळवणे मामाचा गाव आहे, तो पूर्ण निसर्गाने परिपूर्ण आहे. तुम्हाला मी दाखवतो, म्हणजे पूर्ण हिरवंगार आहे सगळीकडे. तुम्हाला आता जाईन तेव्हा दिसेलच पूर्ण हिरवंगार. आणि आपल्या रील्स मध्ये पण तुम्ही बघितलं असाल, मी सिनेमॅटिक शॉट घेतले होते. चला दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हे बघा आपण आता शिरवलीत पोहोचलोय. शिरवलीची शाळा आहे, ह्याचं पण तुम्ही सिनेमॅटिक शॉट बघितला असाल. हे बघा सरळ वरची वाडी, आपल्याला सरळ जायचंय. तर मित्रांनो तुम्ही बघताय हा मामाच्याकडे यायला रोड आहे माझ्या मामाच्या इथे निळवण्यात. पहिलाच ब्रिज बघा पूर्ण भरला आहे पाऊस, आणि पाऊस खूप पडतो इकडे बघा तुम्हाला दिसत असेल. आणि मी बरोबर ब्रिजच्या मध्ये उभी आहे, उभा आहे. हे बघा पूर्ण पाणी प्रेशर येतोय. याचा सिनेमॅटिक शॉट तुम्ही बघितला असाल. हा बघा आम्ही इथून आलोय आणि हा बघा अरविंद इकडे आहे. हा बघा अरविंद, आणि तुम्हाला दाखवतो पाण्याचा फोर्स किती आहे तुम्ही बघा. हे बघा पाण्याचा किती फोर्स आहे ते तुम्हाला दिसत असेलच. हे बघा इकडे आम्ही जातोय तर पुढे. आणि इकडे सगळे लोक शेती करतात मित्रांनो, ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि पूर्ण निसर्ग आणि पूर्ण हिरवंगार आहे इकडे, पूर्ण हिरवंगार आहे. बघा इकडे पण हिरवंगार आणि तिकडे पण, वरती पण मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो तुम्ही बघत आहात आजूबाजूला पूर्ण हिरवंगार आहे इकडे. हे बघा पूर्ण हिरवंगार. हे बघा बारीक बारीक पाऊस आहे मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल. वायपर इकडे तिकडे होते, ते ग्लास वरती पाणी आहे इथे, पूर्ण हिरवंगार आहे इकडे. हे बघा मित्रांनो हे बघा पूर्ण सगळ्यांची शेती कंप्लीट झाली इकडे, तुम्हाला दिसत असेल आजूबाजूला. हे बघा आणि हे बघा ह्या गावात म्हणजे आता कोण नाही, सगळी मुंबई आणि पुण्यातनं शिफ्ट झालेत कामासाठी, कारण इकडे जॉब नाही आहेत म्हणून सगळी शिफ्ट झालेत. हे बघा कसं मित्रांनो तुम्ही बघत आहात कोणच नाही आहे गावात. हे बघा हा माझ्या मामाचा घर, हे बघा हा दुसऱ्या मामाचा घर, कोणच नसतं, फक्त शेत. गणपतीला, दसरा, दिवाळी ह्याच सीझनला फक्त इथे माणसं येतात, बाकी वेळा नाही. तिथे एक विहीर पण आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो हे बघा, तुम्ही एकदा व्हिडिओमध्ये बघितलं असालच सिनेमॅटिक शॉटमध्ये. इकडे एक खतरनाक आहे, पूर्ण हिरवंगार आहे, बाजूला घर आहे आणि समोर घर आहे, सगळीकडे हिरवंगार आहे. हे फक्त आपल्या कोकणातच बघायला भेटणार आता पावसाळ्यात. समोर आर्मी नाही. हे बघा आता मित्रांनो तुम्ही बघितलात पूर्ण हिरवंगार आहे. आता आपण विहिरीजवळ जाऊया, विहीर तुम्हाला दाखवतो, मग आपण पुढे जाऊया, चला. हे बघा, ह्या बाबांचं घर आहे हा, बसते तिथे, आणि त्यांची जागा आजूबाजूला सगळी पूर्ण हिरवंगार. हे बघा पूर्ण हिरवंगार. पण मित्रांनो तिकडे वरती घर होती, तिकडे समोर डोंगर तुम्हाला दिसत असेल, ते खाली सगळी खाली इकडे शिफ्ट झाले. हे बघा तिकडे विहीर आहे, ते दाखवतो तुम्हाला मी आता जाऊन तिकडे. चला जाऊया ते विहिरीकडे. म्हणजे विहिरीला पाणी खूप आहे, भरले फुल, म्हणजे पाऊसच तेवढा पडतोय म्हणून. बाकी अजून मागे तुम्हाला दिसत असेल, दाखवतो तिकडे, चला.
किती खोल आहे?
हे बघा मित्रांनो खूप खोल आहे खाली, मग बरीच खोल आहे.
हो काय?
हे बघा मित्रांनो विहीर तुम्हाला दिसत असेल, ही अशी विहीर आहे. आणि हा पूर्ण मामाचा गाव, पूर्ण हिरवंगार, सगळीकडे हिरवंगार. हे बघा
किती नाही वाटतं.
हम्म
किती नाही?
पूर्ण हिरवंगार. हे बघा मित्रांनो माझ्या आत्या चहा ते जाता जात होतो घरी, तितक्यात भेटून म्हणली या घरी चहा घ्यायला, मग आता आलो ते चहा घ्यायला.
हो. हा. हा.
हे बघा
हम्म. समोरला दिसायला पाहिजे.
तू पण दिसतोयस. बघितला पूर्ण हिरवागार सगळीकडे होतं आणि तुम्ही वेळ पण बघितला असालच. आणि हा तिथे तुम्हाला कोण बघायला भेटणार नाही, ते फक्त सीझनला म्हणजे दसरा, दिवाळी आणि गणपती या सीझनला माणसं इथे असतात, बाकी सगळे मुंबई पुण्यातनं सेटल आहेत. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा, सोबत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.